जय भवानी हॉल इथं आयोजित जिल्हास्तरीय कृषी समृद्धी योजनेचा शुभारंभ सोहळ्यात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. या मेळाव्यात बोलताना ते म्हणाले की जमिनीचा आणि भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून तज्ज्ञांचा सल्ला घेत नियोजनबद्ध शेती केली तर शेतकरी आपली उत्पादकता दुपटीनं वाढवू शकतात. केंद्र आणि राज्य शासन आधुनिक शेती तंत्रज्ञान, यांत्रिकीकरण, सिंचन आणि सेंद्रिय शेतीसाठी अनुदान देत आहे. तेलबिया अभियानातून सोयाबीन, शेंगदाणा, सूर्यफूल यासारख्या पिकांचे उत्पादन वाढवून देशाला खाद्यतेलात स्वयंपूर्ण करण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. मेळाव्यात प्रगतशील शेतकरी, महिला बचत गट, कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ आणि कृषी विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या कार्यक्रमात शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला आणि कृषी समृद्धी योजनेच्या माहिती पत्रिकेचं अनावरण देखील करण्यात आलं. आबिटकर यांनी जिल्ह्यातील अनुभवी शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनातून शेती प्रगतीपथावर नेण्याचे निर्देश कृषी विभागाला दिले. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे पारदर्शकपणे करून एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. कार्यक्रमात विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे आणि अरुण भिंगारदिवे आदी उपस्थित होते.